नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्स मध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो आणि आज आलेलो आपण राजापेठ या गावामध्ये या शेतकऱ्याच्या फील्डवर. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे यायच्या मुंगाच्या प्लॉटवर आलेलो आपण. आता मूंग हा पीक उन्हाळ्यामध्ये व्हायरसनं लोक एवढे त्रस्त होते आणि आज तो मुंगाचं पीक आपण कसं हिरवं कंच भरगच्च शेंगा असे बनवले, याचे प्लॉट चांगला पाहण्याजोगता आहे. तुम्ही पाहून येऊन पाहू शकता की एक बी झाड पिवळा नाही इथं, कारण यायनं नाही का इंडिया क्रॉपचं पूर्ण ट्रीटमेंट घेतलं, पूर्ण ट्रीटमेंट घेतलं, दोन तीन स्प्रे घेतले यायनं आणि दोन तीन स्प्रे घेतल्यानंतर आज त्याच्या प्लॉटवर त्याने कॉल केला आम्हाला की साहेब म्हणे आमच्या प्लॉटवर या, कसं झक्कस प्लॉट बनला म्हणे. आज यायच्या प्लॉटवर आगमन केलं आम्ही. आज म्हणजे सांगायचं खरं म्हणजे तात्पर्य म्हणजे आज हनुमान जन्म उत्सव आहे. अख्ख्या भारतवासियांना मी व्हिडिओ मार्फत हनुमान जयंतीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, इच्छा देतो आणि आता कास्तकारांना परिचय घेतो. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. गजानन भोजन्ना कोंगलवार.
गजानन भोजनलालजी कोंगलवार.
कोंगल.
कोंगलवार साहेब, मला एवढं म्हणा, मूंग किती दिवस झाले लावून तुमच्या?
मूग झालं म्हणजे का अडीच एक महिने झाले.
अडीच महिने.
हा.
मुंगामध्ये तुमच्या गावात बरेचसे लोक आमचं औषध घेतले नाही तर किती फेल प्लॉट
अं, केलंच आहे मग.
आहे? व्हायरस आला, पिवळा व्हायरस.
व्हायरस पिवळा आलं.
पण मी तुम्हाला सुरुवातीला दिलता भूमिरक्षा कवच आणि नंतर नो व्हायरस, व्हायरसच येणार नाही म्हणलं, छाती ठोकून सांगितलं होतं व्हायरस येणार नाही म्हणलं, तुम्ही क्रांती फायर मारा. क्रांती फायरचे किती फवारे केले?
दोन फवारे.
दोन. पहिला कायचं केलं? भूमिरक्षा कवच आणि दुसरा क्रांती फायर.
भूमिरक्षक कवच. क्रांती.
आता क्रांती फायर मारल्याच्या नंतर चुरडा, पांढरी माशी, मावा तुडतुडे आणि जे पिंगट येते, जे मुंगाची अवस्था म्हणजे कंडिशन खराब होते, पिंगट येते, पिंगट येऊन झाड व्हायरस येऊन जाते. तर तसं काही झालं का तुझ्या प्लॉट?
नाही नाही नाही.
दाखव भाऊ, आता प्लॉट पूर्ण दाखव, झूम करून द्यायची शेंगाची लागण दाखव, दाखव लागण करून शेंगा कशी लागू नये. कोण्याही झाडाला पहा, कुठेही पहा. आता शेंगा वाळून राहिले गजू भाऊ, हा शेंगा वाळणं चालू आहे यायचं, तर शेंगा वाळून वाळून राहिले यायचे.
हो हो.
हे पहा, हे पहा शेंगा वाळून राहिले तरी नाही का यायच्या मुंगाला आज बी पिवळेपणा आला नाही. हे पिवळेपणा नाही याचं कारण म्हणजे गजूभाऊ एकच, क्रांती फायर, इंडिया क्रॉपचा क्रांती फायर.
बरोबर. क्रांती फायर.
क्रांती फायर मारल्या मारल्यामुळं मी एवढं चॅलेंज करून असे छाती ठोकपणे सांगू शकतो की व्हायरस येणार नाही. सोयाबीनच्या पिकावर एलोमोजा खूप येते, पिवळेपणा येते, पिवळेपणा झाला की सोयाबीन शेंगा भरत नाही, काही नाही.
बरोबर.
पण आमचं क्रांती फायर जर मारलं सोयाबीनवर तर एलोमोजा घेणार नाही, सोयाबीन पिवळं होणार नाही. आज अख्खा महाराष्ट्र सोयाबीन मध्ये नाही का ते एलोमोजा पिवळेपणानं रोगानं असं फेल होऊन आहे, सोयाबीन असे धाकानं कदरून सोडून राहिले लोक.
फेल फेल होऊन. हा. बरोबर बरोबर.
पण आमचं मी छाती ठोकपणे सांगतो, आमचं क्रांती फायरचे दोन स्प्रे जर लावले तर व्हायरस येणारच नाही, तो रोगच येणार नाही. तर आमच्या इंडिया क्रॉपच्या औषधाबद्दल महाराष्ट्रात शेतकऱ्यांना काही संदेश देता का?
बिलकुल, ते औषध वापरायला पाहिजे लोकांना, अनुभव घ्यायला पाहिजे.
हं हं वापरा, भलं होईल का?
बिलकुल बिलकुल.
दाखव यायचं आणखीन रिपीट प्लॉट दाखव यायचा, कुठं तरी पिवळेपणा आहे का?
याच्या मुंगाचे दाणे पहा कसे टवटवीत झाले. मूंग वाळून राहिलं, वाळलेल्या स्थितीत आलं तरी बी नाही का याच्यावर व्हायरस नाही आलं. व्हायरस नाही याचं कारण म्हणजे एकच, इंडिया क्रॉपचं क्रांती फायर. दाणे पहा, पावसाळ्याचं मूंग आहे सारखं दाणे आहे दादा.
बिलकुल बिलकुल.
पहा दाणे पहा कसे. म्हणजे एक सांगायचं म्हणजे आनंदाचीच गोष्ट आहे, कुठेच पिवळेपणा नाही ना. असं दाखव भाऊ जरा, असं प्लॉट पुढे दाखव आणखीन, असं झूम करून जवळून दाखव, असं अख्खा बंदा प्लॉट दाखव.
नाही नाही.
मूंग वाळ्याच्या स्टेजमध्ये आलं तरी पिवळे पिवळेपणा नाही. याचं कारण म्हणजे आमचं एकच भूमिरक्षा कवच, क्रांती फायर, ते तीन स्प्रेचा अनुभव आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.